लवकर भडंग. अजून काय आणला? जिरा राईस दाखवा बरं राईस जरा. वा वा वा, क्या बात है. तुम्ही काय आणला? चिवडा आणला का?
गेली ना जरा.
क्या बात है, वा वा वा, एक नंबर एक. हा हा, अरे काय आणलं? सरका सरका जरा बघू द्या ना, काय काय आणला? हा हा बघू लागला. आणले की तिकडे काय तर. व्हिडिओ करतो सगळ्याचा. पानपुरी काय आणला रे? कसं देऊ लागला बोरा मावशी? कसं देऊ लागला? हा, पाच रुपयाला गेलास का? ठीक आहे ठीक आहे. हा का बरं, येणार येणार.
आमच्या इकडे चल की
काय आणला रे? शेंगदाणा चक्की आणला का? किती रुपयाला चक्की आहे? हा दाखवा पापड, दाखवा पापड दाखवा. क्या बात है, वा वा वा. कितीला ऐकायला पापड? हा आर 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 हा आर ठीक आहे ठीक आहे.
ए आमच्या इथं नाही खात होता. चला वडापाव.
हा चला चला. काय आणलं? बोर कसं? किती रुपयाला दिला गिलास? दोन रुपयाला एक गिलास. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हा हा थांबा थांबा, लेट. कितला आहे लाडू? पाच रुपयाला एक लाडू का? ठीक आहे, लाडू का? वा वा. पाणी पण आणले का इकायला? का पेला आणले? बरं ठीक आहे. आता उचला रे. काय आणलं रे? वडापाव कितीला? दहाला. ठीक आहे ठीक. काय काय आणलं? हा हा, किती रुपया रुपयावाले पुढे आहेत का तुमच्याकडे? वा वा वा, क्या बात. गजा तर लय भारी घातला वाट टोपी. वा वा.
इकडं
हा काय काय आहे रे?
भजी इथं पाचला आणि दहाला.
कितीला प्लेट? पाचला दहाला. बरं ठीक आहे ठीक आहे. मिरची भजी आणि कांदा भजी आहेत का? बरं बरं ठीक आहे. ओके ओके ओके. हा घ्या ना घ्या ना. वा वा वा, क्या बात आहे. अरे बाप रे, नंबर एक. हा बिसलेरी कितला मामा? दहा रुपयाला का? ही शेंगदाण्याचा लाडू पाचला का? जामून कितीला? आणि ही काय ही काय? हा ती कितीला आहे? हा पाचला आहे का? ठीक आहे ठीक आहे.
चल भया तिकडं.
अरे लय भारी दुकान लावले की. वा वा वा, एवढं मोठं दुकान तुमचंच आहे का सगळं? कितीला आहे लाईन? सगळं पाच पाच रुपयाला पुढे का? ते पण पाचलाच का? क्या बात है. बिसलरीची बॉटल कितीला आहे?
पान कितला आहे?
दहाला आहे का? वा वा. मसाला पान पण आहे का? कितीला आहे मसाला पान? पाचला आहे का? बरं, मसाला पान एक खायचे आपल्याला.
तिकडे दहा वाले आहेत, इकडे पाच वाले बॉटल आहेत भया.
हा ती हा बरं ठीक आहे ठीक आहे.
बनवून पाहिजे तर पाचला एक, बनवून पाचला.
बरं बरं, बनवलेलं दहा रुपयाला आहे का?
हा, बनवलेलं दहाला.
ठीक आहे ठीक आहे. बरं बरं, आलोच हा, जरा व्हिडिओ करू द्या मला.
काय झाले आमचे?
ए अरे जिलबी कितीला आहे जिलबी? ए जिलबीवाले मावशी पाचला? ठीक आहे ठीक आहे. हा <laughs> बरं घे घेऊ घेऊ. हा पान थांब थांब, घ्यायचे घ्यायचे मला जरा व्हिडिओ करायचे रे. कितीला पानपुरी? पाचला चार. ठीक आहे ठीक आहे, आलो हा. जिलबीन पानपुरी खायची आपल्याला. हा हा चला, अरे लय धंदा चालू आहे तुमचा तो जोऱ्यास. वा वा वा.
नंबर एक दुकान टाकले सर. <laughs> अरे कितीला आहे रे बाबा, सांगा लवकर. पाच रुपयाला एक का का दहाला? पाच रुपयाला एक का? लय भारी दुकान टाकलं रे बापा पोरवानी. ही ही काय मावशी ढोकळा कितीला? तुम्हीच खाऊन पार करा लाव का? <laughs> बरोबर ठीक आहे. काय तुमच्याकडे काय आहे? <laughs> काय तुमचं? हा काय आहे सांगा तर,
आपले चॉकलेट.
दाखवा दाखवा काय काय आहे. वा वा वा, आलो आलो. हा पाच रुपयाला एक प्लेट का? आलो आलो तुमच्याकडे एक मस्त आहे वा तुमच्याकडचं. काय आणलं रे? दाखवा दाखवा दाखवा. कितीला आहे?
पाचला एक, दहाला
अजून काय काय इडली सांगा, दाखवा बरं सांबर दाखवा. वा वा वा, क्या बात है. तू काय आणलंयस? हा राईस आणला. अरे डिश प्लेट जरा जरा चांगलं सजवावं का नाही? प्लेटात ठेवावं काही? काय ठेवलं पेपरावर असं? हा प्लेट नाही तर का? ह्याला असले प्लेटात तर ठेवावं का? कसलं भारी दिसाले. हा तुम्ही काय आणला मावशी? चिवडा कितीला प्लेट? दहा रुपयाला का? ठीक आहे ठीक आहे. हा हा नाही राव, त्या दर्शाकडे आहे. तो तो त्याच्या पुराकडे आहे. जा. काय आणला तुम्ही? बोला लवकर. आ कितीला? दहाला. दहाला किती? ठीक आहे. ती कितीला? दहाला दहा रुपयाला एक का? ठीक आहे ठीक. इथं कोण आहे दुकानदार? कितीला आहे चिवडा? दहा रुपये प्लेट का? ठीक आहे ठीक आहे, घ्या दहा रुपये प्लेट चिवडा लेकराचा. हे गाजरवाले कोण आहे? कितीला गाजर? कस कसं आहे? दहा रुपये पाव किलो का? अजून काय काय आहे तुमच्याकडे? पाणीपुरी आहे का? ह्याच्यात पाणीपुरीचं हे आहे का? पाणी आहे का? राईस पण आहे का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. काय आणला दिवशी मावशी? कितीला प्लेट? दाखवा काय काय आहे मला बघू द्या द्या दाखवा जरा, व्हिडिओ मध्ये यावं लागते हो आमच्या.
दहा रुपये.
हा ही कितीला? क्या बात आहे, कोण बनवलं एवढं भारी? वा वा वा. राईसला कितीला प्लेट ती? दहाला प्लेट का? क्या बात आहे, नंबर एक दुकान टाकले की वा लेकरावानी. काय रे? आलो आलो. कितीला प्लेट आहे आपलं? काय कितीला पुढं आहे? हा पाचला का? अजून काय ह्याच्यात काय? कितीला हे? पाचला एक का? दहाला का? ठीक आहे. मग का चालू सर? हा, घ्यायचं घ्यायचं. कितीला समोसा? दहा रुपयाला का? हे काय? हा, कितीला ते? दहा रुपयाला का? हे कितीला? किती? पाचला एक. ठीक आहे ठीक आहे.
मसाला पापड भेळ
मसाला पापड कितीला मामा?
दहाला पाच लागला.
मट्टा कितीला? मग दुकान म्हणल्यास असं राहते बोलायचं. <laughs> हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. ही कितीला म्हणलो मट्टा? पाच रुपयाला एक मट्टाचं गिलास. मट्टा भारी वाटायला बुवा, मट्टा प्यायचे. आलो आलो, थांब. पोरं येणार लय येणार खायला. व्हिडिओ बनवू दे मला जरा. हा, ही पार करते की दुकान आता खाऊनच. वा वा. <laughs> ठीक आहे. काय चाललंय? हा, काय काय आणलंय पे छोट्या बोल. हा, राईसचं प्लेट कितीला? हा, दहा रुपयाला का? आणि ही पापड कितीला? किती? हा, पापड फ्री का? दहा रुपयाला राईस पण पापड पण खायला फ्री का? क्या बात है, वा. आलो आलो. हा हा कसलं दुकान टाकलं, वन नंबर आहे. काय काय आणलं रे?
मंचुरियन
हा, कितीला? किती? कितीला?
दहाला दोन.
दहाला दोन का? आणि ही ही कितीला? होय, पाचला का? आणि हे काय आहे?
आपे.
हप्ते आहे का? हा हा, ठीक आहे ठीक आहे. अरे व्हिडिओ बनवायला थांब जरा, खायचंय ना. अबे युट्यूबवर व्हिडिओ टाकतो की तुमचा, बघा ना व्हिडिओ पुन्हा. हा होय, बरोबर आहे का? हा, सगळीकडे आलो कर. हा हा हा, ठीक आहे ठीक आहे. व्हिडिओ आहे आपलं चॅनल आहे युट्यूब, व्ही एस विशाल सर्च करा. हा हा, काय काय आणला मावशी? ढोकळा दाखवा. कितीला प्लेट आहे? ठेवा इथं जरा. दहाला प्लेट आहे का? काय काय आणला? राईस कितीला प्लेट? दहा रुपयाला प्लेट. तुम्ही काय आणला? कितीला? बोला बोला. दहाला का? बरं ठीक आहे. हा घ्यायचे आहे. थांब जरा, व्हिडिओ तर करू दे ना. व्हिडिओ केला का पुन्हा घेतो. हा, काय आणलीस? कुठं काय दिसेनाच की तुझं, दाखवा. हा हा, अरे अरे अरे, हा कितीला प्लेट?
दहाला.
दहाला प्लेट का? ठीक आहे ठीक आहे. तू काय आणली? <laughs> काय घेतलं का मावशी? उगा बसला खुर्चीवर बघत. <laughs> ऐ, एवढे पब्लिकचे घ्यावं लागतंय. कितीला प्लेट आहे?
ही वाय पाच रुपयाला.
ही काय आहे?
पाच रुपयाला दोन. ती मसाला आहे.
मसाला दूध. क्या बात आहे, मसाला दूध प्यायच्या बुवा.
व्हिडिओ.
हा, बायला व्हिडिओ तर करू द्या बे, पुन्हा घ्यायचेच की. काय आणलं छोटे? अरे वा, शिरकुंबा किती को शिरकुंबा? दस को है क्या? हाँ, लेना लेने का लेने का, रुको जरा. शिरकुंबा दस को एक है क्या? और ये ये फ्री है क्या उसमें?
नहीं ना, ये पाँच को है.
पाँच को है क्या? दिखाओ दिखाओ जरा. हाँ हाँ, ले, लेने का लेने का आ रहा हूँ. हाँ, थोड़ा थोड़ा वीडियो करने दो थोड़ा. क्या क्या वड़ा पाव है क्या? हाँ हाँ, नहीं खाते खाते आ रहा हूँ.
अरे बापरे, काय काय आहे? काय आहे? तूच खायलीस का? कितीला प्लेट आहे? <laughs> कितीला किती आहे? दहाला एक आहे का? हे काय आहे? बालुशाही. कितीला किती आहे? पाच रुपयाला एक. तुम्ही काय आणला? हा, खाऊ खाऊ. कितीला? थांब थांब, कितीला? दहाला एक. अरे नीट सांगा, पाच रुपयाला का दहा रुपयाला? क्या बात है. हा, खानराव खानराव रे, हे कितीला आहे तुझं हे लड्डू? पाच. तुझं? हा, हे तुमचा झाडा आहे काय की वाईट वडापाव खायच्या हिचा. थांब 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 जरा. ए दर्शू मामा, हा हा, काय पिणे का पिणे का शिरकुंबा? अरे तिकडे जाऊ की, चला खायला. वा वा वा, क्या बात आहे. पॅटीस खायचे का? तर मित्रांनो आपण हा <laughs> घेऊ घेऊ घेऊ. हा खाऊ काय काय त्याला गेलीत की लय झालं. हा मला सांगू म्हणजे झालं. तर मित्रांनो अशा टाईप बघू शकता आपण काय म्हणते याला ना, ढोकळा खात आहे मित्रांनो. आपण हे दुकान लावलेलं आहे छोट्या छोट्या लेकरांनी, पाहू शकता. दिसायला का व्हिडिओ मध्ये?
सगळं
मस्त एकच नंबर आहे. कोण म्हणलं? नंबर नंबर
बरं झालं का?
हे बघा आपलं दर्शन आपण खाता जसं आपण फिरकून बघा, फिरकून बघा. चला चला
पैसे द्या इथं,
बस जा.
वीसच आहेत माझ्याकडे.
हे कोणा कोणा खायचे रे? लावा प्लेट. किती आहो? किती जण का चौघाव?
तिघ जण तिघ जण चौघ जण तिकडे एक राहिलाय.
हा, तीन प्लेट लगाओ. सिरकुंबा दो, सिरकुंबा चार लगाओ. बाद में खाएंगे गुलगुले.
नाही, फक्त
बरं गुलगुले भी खाएंगे बाद में. ये दो चार. कितने को है एक?
दस को.
हाँ लगाओ लगाओ. हाँ ये गुलगुले कितने को है?
हाँ, पाँच को, पाँच को चार.
पाँच को चार आते हैं क्या?
हाँ.
गुलगुले डालना पड़ता है, अच्छा लगता है खाने को.
हाँ हाँ.
हाँ हाँ
अरे
ले विशाल भैया तुम्हें
म्हणून मला की गुलगुले दे पाचशे. सांडल बघ. ए दादा धर व्हिडिओ जरा, व्हिडिओ कर आमचा खाताना. असं धर, दाब मग काय.
विशाल भैया तुम्हाला तीस रुपये.
हा हा, दे मग, रेंज दे. एक गुलगुला घ्यायचा टाका.
ए रुक, देते ही म्हणो क्या बाकी चले क्या?
व्हिडिओ काय केला दादा इकडं खायला घेतला घ्या ना दे.
दाबू का? देते. तीस रुपये म्हणला खावी दे ना. भैया दाबू का ना काही?
हा मग
ए भैया,
हा दे ना एक प्लेट दे पिशवी.
भैया दाबू का?
आले बा लागते लागायला का
वरताना दोन भैया दाबू का?
द्या घे ते. हा
मसाला है.
चालू आहे की? चालले बा लागायला.
हाय चलो.
हा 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 कमी चांगला लागतो आपण.
चार चार घेतला का नाही?
अजून घे मग प्लेट.
अजून दे गुलगुले.
पैसे नाही तुला.
टाकायचं ते तू एक घे. ह्याच्यात टाक, माझ्यात एक टाक. मला काय देऊ, मला केलं का? अजून एक दे प्लेट गुलगुले.
दस रुपये दस पाच पाच आणि
पैसे ध्यान ठेवा बघा, उगाच किती टाकू नको, पुन्हा मोठे मोठे टाकतील. हा
बॅ टाकतो इकडे.
घ्या का कसलं लागाल खरं सांगायचं. हा
जेवण झालं माझ्या पण तो झाला पुन्हा व्हिडिओ.
अबे दादा इकडे बघ की दिसायला का व्हिडिओ मध्ये नंबर एक लागायला बुवा गुलगुले तर. हा ओके कर का
नंबर एक
कोणत्यात मग तुला म्हणलो कशाला पाहिजे.
उमा खायचीच का नाही?
हे मावशी लवकर बनवा.
इकडे घेतलंय की
कोणत्या बंद्या दहा रुपयाला बघा राईस एवढंच नाही दिला बघा, जरा टाका की थोडा. हा काय झालं?
आउट आलं सगळं.
कोण कसं लागले? अरे भारी बनले ना मंचुरियन. हा राईस एवढंच नाही दिल्या मावशीनं.
झालं की उद्घाटन.
हा हे भारी लागाले का?
चाळीस रुपये झाले.
कितीला आहे मामा?
वीस ला एक आहे.
होय होय कितीला आहे?
हा वीस रुपयाला एक आहे.
होय
लय मारत्यात धरून.
लय मारते तिथं वाच छान पुन्हा बोल.
अबे लय माग लावला लावा तुम्ही.
ए, एवढं मागणार तर बा.
हा
पन्नास रुपयाला वीस रुपयाला मंचुरियन आहे, राईस झाला.
लय भारी लागाले मंचुरियन.
आम्हाला नको बा, आम्ही चालू घरला.
पैसे देऊन जावा घरला.
हा मग मी लाडलाय तिकडे अजून पैलवान बसलाय तिकडे समोसे घेऊन.
हा ए मग बस लागायला का ना मंचुरियन? दावा हो इकडे व्हिडिओ कॉल द्या. कसं लागाले मामा?
क्या व्हिडिओ
कसं लागाले? भारी लागाले का?
क्या करायला गेले व्हिडिओ व्हिडिओ
वा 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 एकच नंबर. पाणी कसलं आहे? फिल्टरचं आहे का मावशी?
साधा आहे.
साधा आहे का? व्हिडिओ कर करा. मस्त लागायला का बहुत राईस? एकच नंबर राईस आहे बा मावशी. हा दहा रुपयाला प्लेट का? मस्त आहे मस्त आहे.
हा हा.
ओके करा.